हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Delivery. Deliveryचा मराठीत अर्थ वितरण, पत्राचा बटवडा, बोलण्याची ढब, चेंडू फेकण्याची शैली किंवा प्रसूती होत आहे. Deliveryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The pizza delivery arrived hot and fresh. दुसरा वाक्य आहे, Her delivery is due next month. तिसरा वाक्य आहे, The package is out for delivery today. चौथा वाक्य आहे, We offer same day delivery for most orders. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.